नमस्कार मित्रांनो, मागच्या काही दिवसापूर्वी मी एक यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केला होता, लिंगम मसाज आणि त्याचे फायदे याविषयी मी एक व्हिडिओ टाकला होता. तिथे एक राहुल म्हणून माझे म्हणजे एक पेशंट आहेत किंवा माझे एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी प्रश्न असा विचारलेला आहे, जे तुम्ही लिंगम मसाज करण्यासाठी अश्वगंधा ऑइलचा तुम्ही जे उपयोग सांगितला त्याऐवजी अश्वगंधा ऑइल जर आमच्याकडे उपलब्ध नसेल तर साध्या खोबऱ्याच्या तेलाने मालिश केलं तर चालेल का, असा एक प्रश्न विचारलेला आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला एकच सांगेल की कोणत्याही तेलाने जर तुम्ही मसाज जर केली तर त्याचं जे मेन पर्पज आपलं असतं की इंद्रियाकडच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यांना थोडंसं त्या तेलाने गरम करून त्यांना आपल्याला पसरण पावायचं, म्हणजे पसरण झाल्या पाहिजे त्या रक्तवाहिन्या, त्यास तो आपला उद्देश असतो. म्हणून जर तुम्हाला घरामध्ये जर तुम्हाला कोणती म्हणजे जे माझं अल्फाजिन ऑइल आहे असं काही ऑइल किंवा बाजारातलं ऑइल तुमच्या घरामध्ये उपलब्ध नसेल तर तुम्ही तेलाच्या तेलाने मालिश करू शकता, खोबऱ्याच्या तेलाने मालिश करू शकता किंवा अजून कोणते इतर ऑइल असेल तरी त्यांनी तुम्ही मसाज करू शकता. पण मसाज करताना एक लक्षात ठेवा की मसाज करताना हळूहळू मसाज करा, थोडा प्रेस देऊन मसाज करा, जेणेकरून त्या तिथल्या मसलला स्ट्रेस झालं पाहिजे, तिथल्या रक्तवाहिन्या स्ट्रेस झाल्या पाहिजे आणि रक्तवाहिन्या थोडंसं मसाज करता करता जर आपलं इंद्रियाचं थोडंसं हॉट झालं पाहिजे, ज्याच्यामुळं तिकडचा रक्तपुरवठा पण वाढवण्यास मदत होईल व जे आपल्या इंद्रियामधलं जे स्पॉन्जी टिश्यू आहे त्या स्पॉन्जी टिश्यूला मजबूत करण्यासाठी पण त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि जर लिंगाची मसाज केलं तर त्याला इमिजिएट तुम्ही वॉश करू नका, एक 10 मिनटं ठेवा, 10 मिनटानंतर एक कोमट पाण्याने तुम्ही त्याला वॉश करू शकता.